नमस्कार, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं आपल्या रायगड कट्टा चॅनलमध्ये. आज मी आणले चिकन, 1 किलो चिकन आहे आणि हे चिकन मी आज हैदराबाद स्टाईलमध्ये बनवणार आहे. चला बनवूया आपण हैद्राबादी चिकन. चिकन आधी स्वच्छ धुवून घेतलं, त्यानंतर मॅरिनेशनसाठी त्याच्यामध्ये मी 200 ग्रॅम दही घेतलं आहे, 2 चमचे आलं, लसूण, मिरची आणि कोथिंबीरची पेस्ट घेतली आहे, 1 चमचा पुदिन्याची चटणी, थोडंसं आलं क्रश करून घेतलं, काळी मिरी पावडर आणि जवळजवळ 3 वाटी फ्राय केलेला कांदा घेतला आहे. चवीपुरतं मीठ टाकलं आहे, धणा पावडर. साहित्य टाकून झालं आहे. आता सगळं मिक्स करायचं आहे. छान मिक्स करून घ्यायचं. चिकनला व्यवस्थित लागलं पाहिजे, सगळ्या बाजूने व्यवस्थित लावून घ्यायचं. मी इथे चमच्यानेच मिक्स करून घेतलं. आता झाकण ठेवायचं आहे आणि अर्ध्या तासासाठी हे साईडला ठेवून द्यायचं आहे. हैद्राबादी चिकन बनवण्यासाठी एक सेपरेट मसाला आपल्याला तयार करून घ्यायचा आहे. तर इथे मी काही खडे मसाले घेतलेत. हे खडे मसाले भाजून त्याची आपल्याला पावडर तयार करून घ्यायची आहे. मसाल्यांचं प्रमाण इथे बाजूला दिलेलं आहे. 2 ते 3 मिनटं हे खडे मसाले छान भाजून घ्यायचे आणि त्यानंतर ते मिक्सरच्या भांड्यातून वाटून घ्यायचे आहेत. अर्ध्या तासानंतर मी चिकनवरचं झाकण काढलं आहे आणि चिकन बघा आपलं छान मॅरिनेट झालं आहे. चला हैद्राबादी चिकन बनवायला घेऊया. एका भांड्यामध्ये आधी तेल गरम करून घेतलं मी. तेल गरम झाल्यानंतर सगळ्यात आधी 2 तेजपत्ता टाकलेत. इथे मी 4 ते 5 मोठे कांदे घेतलेले आहेत बारीक चिरून. कांदा थोडा तेलावरती परतून घ्यायचा आहे. खूप जास्त लाल नाही करायचा, साधारण हलका मऊ होईपर्यंतच परतून घ्यायचा आहे. कांदा परतून झाला की त्यात मसाले टाकूया. सगळ्यात आधी हळद, त्यानंतर आपला हा घरगुती मसाला, त्यानंतर आपण जो मसाला तयार केला आहे तो टाकूया. जे खडे मसाले भाजून आपण वाटून घेतलेत त्यातला मसाला मी टाकते इथे 1 चमचा आणि थोडंसं टाकलं आहे. मसाले फोडणीमध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे. मसाले थोडे तेलावरती परतून झाले की त्यात आपण हे मॅरिनेट केलेलं चिकन टाकायचं आहे. सगळं चिकन टाकलं आहे. पाण्याचा वापर इथे बिलकुल करायचा नाही. हैद्राबादी चिकन बनवताना पाण्याचा वापर बिलकुल करायचा नाही. आपण जो कांदा वापरलेला आहे आणि जे मॅरिनेशनसाठी आपण साहित्य वापरले त्याचं पाणी सुटतं, दह्याचं कांद्याचं पाणी सुटतं. छान पसरवून घेतलं चिकन आणि 2 मिनिटाची वाफ काढून घेतली आहे. 2 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे. बघा आपल्या चिकनला पाणी सुटलेलं आहे. जसं चिकन शिजेल तशी ह्याला ग्रेव्ही आणखी वाढत जाईल.
आपण मॅरिनेशनसाठी जे साहित्य वापरलं आहे ना, ते जसे मसाले मुरतील तसतशी ग्रेव्ही वाढत जाईल, त्यामुळे पाणी इथे बिलकुल वापरायचं नाही. आणखी 5 मिनटं मी वाफेवरती शिजवून घेतलं. वाफेवर शिजवताना मी ताटावरती पाणी नव्हतं ठेवलं, फक्त झाकण ठेवून शिजवून घेतलं आहे आणि मंद गॅसवर शिजवून घेतलं आहे. बघा छान शिजलं आहे. पुन्हा एकदा झाकण ठेवून 2 ते 3 मिनिटाची वाफ काढून घेतली. आणखी 3-4 मिनिटांनी मी झाकण काढलं आहे आणि बघा छान ग्रेव्ही तयार झाली आहे. चिकनमध्ये बिलकुल पाण्याचा वापर केलेला नाही. जे मॅरिनेट केलेलं जे चिकन होतं त्यालाच पाणी सुटतं, त्याचीच ग्रेव्ही तयार होते. झाकण काढलं आहे, चिकन आपलं शिजलेलं आहे. चवीपुरतं मीठ टाकलं मी थोडंसं. मीठ टाकताना मात्र अंदाजाने टाकायचं, कारण मॅरिनेशनसाठी आपण मीठ वापरलं होतं. त्यानंतर कोथिंबीर टाकली आणि आपण जो तयार केलेला एक स्पेशल मसाला होता तोही पुन्हा वरून थोडा थोडा टाकला आहे आणि गॅस बंद केला आहे. तर आपलं हे हैदराबाद स्टाईल चिकन तयार आहे. बघा छान दाटसर आहे. हे हैद्राबादी चिकन तुम्ही पुरीबरोबर खाऊ शकता, रोटी, नान, भाकरी कशाबरोबरही खाऊ शकता. इथे जेवणाचं ताट पण आपलं वाढून तयार झालं आहे. मस्त हैद्राबादी चिकन सोबत आहे तांदळाची भाकरी, भात, दही, कोशिंबीर. तुम्ही पण असं हैद्राबादी चिकन बनवा, खा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तुम्हाला हे हैद्राबादी चिकन कसं वाटलं ते मला कमेंटमध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक शेअर करा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण वाजवा, म्हणजे पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. आपली घरगुती हळद, घरगुती मसाला ऑर्डर करण्यासाठी नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेला आहे. लवकरात लवकर तुमची ऑर्डर बुक करा. चला भेटूया आपण पुन्हा पुढच्या अशा छान व्हिडिओमध्ये, रेसिपीमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय, टेक केअर. मस्त खा आणि स्वस्थ रहा.